नमस्कार, मी विजया. Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. मस्तपैकी चटपटीत असं लिंबाचं लोणचं केलेलं आहे मी आज. तर म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. मस्तपैकी निंबाचा सीझन आहे आणि हे असं लोणचं आता करून ठेवायचं आणि पावसाळ्यात खायचं. आरोग्यासाठी पण खूप छान असते आणि चवीला पण खूप छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वीस निंबू घेतलेले आहे, ते छान स्वच्छ धुवून घेतले आणि कोरडे पुसून घेतले. गाजर घेतले एक किलो. वीस निंबासाठी एक किलो गाजर आहे. तर हे गाजरसुद्धा छान पाण्यामध्ये धुवून घेतले, कोरडे पुसून घेतले आणि याचं साल काढून घेतलं. गाजराचे साल काढून घ्यायचे, नाहीतर ते वाळूमध्ये गाजर असतात ना, तर म्हणून कचकच लागते गाजर, म्हणून साल आवर्जून काढायची. आणि अशा प्रकारे फोळी चिरून घेतल्या. तर इथे मी एक पाव मिरची घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्राम. अशी छान ढोबळी मिरची घ्यायची, चवीला छान असते आणि तिखट पण कमी असते आणि पोटाला शांत असते ही मिरची असं म्हणतात. जांभूळ घाटी मिरची आहे ही. ही मिरचीसुद्धा पाण्यात धुवून टोपलीमध्ये काढून ठेवली आणि कोरडी पुसून घेतली. त्याचे देठं काढून घेऊया आणि आपल्याला जसे काप हवे आहेत, ला एका मिरचीचे चार पण करू शकतो, एका मिरचीचे दोन पण करू शकतो काप. अशा प्रकारे मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे. आता निंब चिरून घेऊया. गाजर आणि मिरची चिरून झालेली आहे. निंबाचे देखील असे एका निंबूच्या आठ फोळी करायच्या छोट्या छोट्या. छान हिवाळ्यामध्ये रसरशीत असे निंब मिळतात, तर आपण साठवणीसाठी असं लोणचं करून ठेवायचं आणि पावसाळ्यात हे लोणचं खायचं. हे आरोग्यासाठी खूप छान असतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर एका प्लास्टिकचा मोठा असा टब घेतलेला आहे मी, त्यामध्ये निंबू, गाजर आणि मिरची संपूर्ण एकत्र केले आणि छान मिक्स करून घ्यायचे. एकदा हे लो जर तुम्ही लोणचं खाल, याची टेस्ट बघाल, तर तुम्ही वारंवार दरवर्षी लोणचं हे कराल. तर यासाठी मी एवढं अद्रक घेतलेलं आहे, शंभर ग्राम अद्रक इथे छान छिलून घेतलेलं आहे अद्रक, आणि ते सुद्धा किसून घेऊया यामध्येच बारीक किसणीने संपूर्ण. अद्रक हे पित्तनाशक असतं. निंबूच्या लोणचामध्ये अद्रक टाकलं की आरोग्यदायी फायदे होत म्हणजे असतात त्यामध्ये, अजून वाढतात त्याचे फायदे आरोग्यदायी. म्हणून निंबू आणि अद्रक, हिरवी मिरची हे सगळं कॉम्बिनेशन खूप आरोग्यदायी असतं. तर आता इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि एक वाटी छोट्या वाटीने मेथीदाणा हा मंद आचेवर छान भाजून घेतला. त्याच वाटीने एक वाटी सोप, एक वाटी जिरे हे सुद्धा छान चुटचुट असा आवाज येईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि एक वाटी मोहरी, एक वाटीला थोडी कमी मोहरी घेतली आहे मी. मोहरी छान जास्तच टाकायची, छान लागतं जेवढी जास्त मोहरी असली प्रमाणापेक्षा थोडी, तर लोणचं हे टिकतं पण आणि छानही लागतं. तर संपूर्ण जिन्नस हे मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आणि बारीक याची पावडर करून घेतलेली आहे. तर ती पावडर यामध्ये टाकून देऊया.
त्याच वाटीने पाऊण वाटी एवढं तिखट घेतलेलं आहे मी. मिरची आहेच पण तिखट देखील आपल्याला इथे टाकायचं आहे. आणि एक चमच हळद आणि मीठ, वाटीभर मीठ घेतलेलं आहे. आणि इथे पाच सहा क्यूब्स गुळाचे इथे मी टाकलेले आहे. संपूर्ण मिक्स करायचं. मीठ मिठेचं प्रमाण परत पाहून टाकायचं. मीठ हे बरोबर पाहिजे लोणचामध्ये. जर कमी वाटलं तर मीठ परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा हे मुरतं लोणचं तेव्हा एक थोडं टेस्ट करून बघायची आणि मीठ परत टाकायचं. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. छान संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. जितकं सुंदर छान कलर दिसते आहे रंग तेवढंच छान हे लोणचं लागतं. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मुरण्यासाठी ठेवून देऊया. निंबूचं लोणचं मुरण्याकरिता खूप दिवस लागतात. पंधरा ते वीस दिवसाच्या पहिले ते मुरत नाही. ते जर लोणचं मुराच्या आधी आपण खाल्लं की ते कळवट लागतं. तर छान भरणीमध्ये भरून हे मुरू द्यायचं. तर आता इथे दुसराच दिवस आलेला आहे. मी संपूर्ण छान मिक्स करून घेतलं आहे आणि मीठ थोडं मला कमी वाटलं तर मीठ मी याच्यामध्ये परत घातलेलं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आणि आता मी हे भरणीमध्ये भरून घेणार आहे. भरणीमध्ये छान मुरतं हे लोणचं. अशा प्रकारे लोणचं करायचं आणि याचा पावसाळ्यात आस्वाद घ्यायचा. निंबूचं लोणचं हे पाचक असतं, छान अन्न ते पचतं. पावसाळ्यातलं वातावरण हे दमट असतं, तर त्यामुळे नि आवर्जून निंबूचं लोणचं हे जेवणामध्ये खायचं. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लोणचाची तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. असं छान कोरड्या भरणीमध्ये साठवून ठेवायचं आणि काचेच्याच भरणीमध्ये निंबाचं लोणचं असो की कोणतंही साठवायचं, ते छान राहतं, काळं पडत.